ठाणे लोकसभा मतदारसंघात निष्ठा हाच मुद्दा. शिवसेनेचे किल्लेदार एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे? भाजपच्या मतदारांवर यशाची मदार असणार आहे. आता ठाणे लोकसभा मतदारसंघात नेमकं काय चाललंय, चला बघूया. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या ठाणे जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. त्यामध्ये दोन हजार आठ मध्ये भारतीय सीमांकन आयोगानं पूर्वीच्या ठाणे लोकसभा संघाचं विभाजन करून ठाणे आणि कल्याण हे दोन नवीन मतदारसंघ तयार केले आहेत. यंदा या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे आणि शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के असा सामना रंगणार आहे. दोन्ही पक्षांसाठी ही अस्तित्वाची लढाई मानली जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा बालेकिल्ला आहे. निष्ठेच्या मुद्द्यावर येथे निवडणूक होत असून कोणत्या शिवसेनेचं ठाणं हा निकाल मतदार देणार आहे. मुख्यमंत्र्यांचे विश्वासू नरेश म्हस्के यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. ठाणे मतदारसंघावर शिंदे गट आणि भाजप या दोन्ही पक्षानं दावा केला होता. ठाणे मतदारसंघातून लढण्यासाठी भाजपकडून संजय केळकर लढण्यास इच्छुक होते, तर शिंदे गटात माजी महापौर नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक आणि मीनाक्षी शिंदे निवडणूक लढण्यास इच्छुक होते. या इच्छुक उमेदवारांमुळे महायुतीचे जागा वाटप लांबणीवर पडलं होतं. ठाण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं प्रताप सरनाईक यांचं नाव सुद्धा चर्चेत होतं. ते ओवळा माजीवाडा विधानसभेचे आमदार आहेत. पण अखेर उमेदवारीची माळ मुख्यमंत्र्यांचे विश्वासू नरेश म्हस्के यांच्या गळ्यात पडली. नरेश म्हस्के हे ठाण्याचे महापौर सुद्धा होते. दोन हजार बारा पासून ते ठाणे महापालिकेवर सातत्यानं निवडून गेले. मुख्यमंत्री शिंदे यांनी बंड केल्यानंतर म्हस्के हे कायम त्यांच्यासोबत दिसत होते. ठाकरे गटाकडून होणाऱ्या टीकेला प्रत्युत्तर देण्यात त्यांचा पुढाकार असतो. ठाण्यात नरेश म्हस्के यांचा सामना महाविकास आघाडीच्या राजन विचारे यांच्याशी होत आहे. राजन विचारे यांना ठाकरे गटानं उमेदवारी दिली. आता सेनेतील तीन इच्छुक आणि भाजपमधील दोन इच्छुक नेते नरेश म्हस्के यांना कशा प्रकारे मदत करतात हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. शिंदे यांना गद्दार ठरवून मराठी मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न असणार आहे. नरेश म्हस्के यांच्यासमोर त्यांच्याच युतीतून आव्हान दिसत होतं. मुंबई भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक यांचे पुत्र व माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनाही या जागेवरून निवडणूक लढवायची होती. नवी मुंबई, ठाणे ते मीरा भाईंदरपर्यंत त्यांनी कामाला सुरुवातही केली होती. मात्र जागा वाटपात ही जागा शिंदे गटाकडे गेल्याने त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी होती. ही नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपच्या प्रदेश नेते करत असताना दिसत होते. कारण या निवडणुकीत त्यांचं लक्ष एकही जागा नसून नरेंद्र मोदींचे चारशे पार हा नारा आहे. बी एल संतोष आणि विनोद तावडे असे भाजपचे बडे नेते गणेश नाईक आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचा परिणाम देखील दिसून आला. आता गणेश नाईक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह नरेश म्हस्के यांचा प्रचार करताना दिसले. येथील सहाही विधानसभा जागा भाजप आणि शिंदे गटाच्या ताब्यात आहेत. शिंदे यांना गद्दार ठरवून मराठी मतदारांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा होता. त्याचा मुकाबला करण्यासाठी राज ठाकरेंचा आधार घेण्यात शिंदे चुकलेले नाही. राजन विचारे देखील दिवंगत नेते आनंद दिघे यांचे समर्थक होते. राजन विचारे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट रोजी मुंबईत एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. बाळासाहेब ठाकरे यांच्या करिश्म्यानं आकर्षित होत राजन विचारे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. या काळात त्यांनी बराच संघर्ष केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली राजन विचारे यांनी शिवसेनेचा पूर्णवेळ कार्यकर्ता म्हणून काम करायला सुरुवात केली. या काळात ते शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे समर्थक होते. पुढील काळात राजन विचारे शिवसेनेचे नगरसेवक झाले. काही काळ ते ठाणे महानगरपालिकेचे महापौरही होते. दोन हजार नऊ साली ते विधान परिषदेवरही निवडून गेले. दोन हजार चौदा सालच्या लोकसभा निवडणुकीत राजन विचारे यांनी तत्कालीन खासदार संजीव नाईक यांचा तब्बल दोन लाख ऐंशी हजार मताधिक्यांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीस साली राजन विचारे यांच्या उमेदवारीला अनेकांचा विरोध असूनही त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा पराभव केला होता. शिंदे यांचा किल्ला राखण्याची मदार भाजपच्या मतदारांवर आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या राजकीय भूकंपानंतर मुख्यमंत्री बनलेले एकनाथ शिंदे यांचा राजकीय गड म्हणून ठाणे जिल्ह्याची ओळख आहे. त्यामुळे त्यांचा ठाण्याचा किल्ला ढासळू नये म्हणून त्यांनी या जिल्ह्यातील लोकसभा मतदार केंद्रांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यांचे उमेदवार नरेश म्हस्के यांना जुने जाणते शिवसैनिक आणि सलग दोनदा खासदार असलेल्या राजन विचारे यांचं कडवं आव्हान आहे. विधानसभाचे गणित लक्षात घेता शिंदे यांच्या धनुष्यबाणाचं भवितव्य हे भाजपच्याच मतावर अवलंबून आहे, असं एकंदरीत या मतदारसंघातील चित्र आहे. प्रमुख बाळासाहेब ठाकरे व आनंद दिघेंच्या नेतृत्वात ठाणे जिल्ह्याची जडणघडण झाली. कट्टर शिवसैनिकांचं जाळं या मतदारसंघात रुजलेलं आहे. असं असतानाही ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहापैकी चार विधानसभा मतदारसंघांवर भाजपचा कब्जा.
या मतदारसंघात उत्तर भारतीयांची मतं देखील तेवढीच महत्त्वाची आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा म्हणून ठाण्याची ओळख आहे. असं असतानाही येथील मेट्रोची कामं मोठ्या प्रमाणात रखडलेली आहेत. ठाणे जिल्ह्यात वाहतूक कोंडीची समस्या कायमचीच बनली आहे. या मतदारसंघातील ट्रॅफिक जामचा मुद्दा येथील रहिवाशांची सर्वात मोठी समस्या आहे. हे इथले प्रश्न आहेत. तर कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ मुख्यमंत्री शिंदे यांचं वर्चस्व असलेले आहे. ओवळा माजीवाड्यावर देखील एकनाथ शिंदे यांच्या सहकाऱ्यांचा प्रभाव आहे. ठाणे शहर, ऐरोली व बेलापूर मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व आहे. मीरा भाईंदरवर देखील भाजप पुरस्कृत सहकाऱ्यांचं वर्चस्व आहे. मतदारसंख्येच्या दृष्टीनं सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या मतदारसंघात ठाणे लोकसभा क्षेत्राचा समावेश होतो. या मतदारांना आकर्षित करण्यात कोणत्या पक्षाला यश येतं ते चार जून रोजी स्पष्ट होईल. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.